Navri Mile Hitarla मालिकेत लीलाची पहिली मंगळागौर साजरी होणार आहे. पण या मंगळागौरीत एक मोठा ट्विस्ट येणार आहे. जहागीरदार घरातल्या सुना आणि नातसुनांनी जोरदार तयारी केली आहे. सगळ्यांनी नऊवारी नेसून छान असे दागिने परिधान करून तयार झाले आहेत. पण ह्या मंगळागौरीत फक्त खेळ नाही तर रेवतीच्या आयुष्याशी खेळणाऱ्या विक्रांतचाही सत्य सगळ्यांसमोर येणार आहे. लीलाच्या मंगळागौरीत लीलासमोर विक्रांतचं सगळं सत्य बाहेर येणार आहे आणि हे सत्य पूजाला म्हणजे विक्रांतच्या बायकोला देखील कळतं. ती लीलाची माफी मागते, पण पूजा लीलाकडून विक्रांतसोबत बोलायला थोडा वेळ मागून घेते. इकडे मंगळागौरीत लीला आणि तिच्या सुनांचं जंगी भांडण होतं. त्यामुळे सरोजिनी आई हा कहल थांबवण्यासाठी लीला आणि एजेला देवदर्शनासाठी पाठवते. आता देवदर्शनाला जाताना किशोर लीलावर हल्ला करताना दिसतो. लीलाचा जीव धोक्यात आहे, त्यामुळे एजेचा जीव कासावीस होत आहे. एजे आणि लीला घरी आल्यानंतर पूजा आणि विक्रांत लीलाला सगळं सांगण्यासाठी बाहेर बोलवतात, पण एजे विक्रांतला सगळ्यांसमोर दोषी ठरवतो. आता लीलाची मात्र खात्री झाली आहे की एजे निर्दोष आहे आणि तिचं चुकलं आहे. अपमानाने खवळलेला विक्रांत पूजा आणि लीलाला मारायचं ठरवतो. लीलाचा जीव पुन्हा एकदा धोक्यात आहे. आता यावेळी एजे वेळेत पोचून लीलाचा जीव वाचवू शकतील का आणि कशी साजरी होणार लीलाची पहिली मंगळागौर, हे सगळं पाहण्यासाठी प्रेक्षकही तितकेच उत्सुक आहेत. एजे आणि लीलाची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.